आहे.
बोला मास्तर.
बोला म्हणजे मला लग्नात येईल तू?
नाही सर.
चाल बारा कडे म्हणून दाखव.
क का की की कु कु के के को को कम का ख खा खी खी खू खू खे खे खो खो खम खा ग गा गी गी गु गु गे गे गो ग गम गा घ घा घी घी घु घु घे घे गो गो घम घा च चा ची ची चू चू चो चमचा छ छा छी छी छू छू छे छे छम छा.
बैस खाली. पोट्या हो, मले सांगा पाणी कसा पडतो?
मास्तर ढगरडते तेव्हा पाणी पडतो.
अरे झांगडगुत्त्या, तसा नाही पडत पाणी. समुद्र आहे ना, त्याच्या पाण्याचं बाष्पीभवन होतं, मग त्याच्या पाण्याची वाफ वर जाऊन ढग बनती, मग पाणी पडतो. समजलं का सगळ्याला? कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा.
ओ मास्तर.
काय प्रश्न आहे तुला, विचार.
भात कावा भेटणार आहे? मी परात बी आणले संग.
अरे खरजुल्या, शाळेत काय साठी तू?
भात खायसाठी.
अरे पिसाळेल, तो या घरचे तुला शाळेत काऊन पाठवते?
मी गावात मोकार हिंडूनी म्हणून मला शाळेत पाठवते.
अरे शाळा शिकसोन तर नोकरी लागसोन.
मास्तर मला नोकरी नाही लागलं, मला नेता बन नाही आणि नेता शाळा नसतो शिकेल राहत, अनपड जात असतो.
पोट्या हो, माझ्याकडे पा.
काऊन सर तुम्ही तोंडातून बेंडकी काढणार आहे का?
अरे बिगडे लावल्यात, जादूगर आहे का मी? तोंडातून बेंडक्या साप काढायला. हाजरी घ्यायची आहे, पुढं पा सगळ्यांना.
घ्या सर.
विकास.
Yes sir.
याचं नुसतं नाव विकास आहे, पण याच्या मेंदूचा काही विकास नाही उरायला. आकाश.
हजर आहे मास्तर.
याचं नाव आकाश आहे, पण ह्यो तो जमिनीवर.
मग आ बाळात घर बांधू का?
राहुल.
हजर आहे मास्तर.
जरा कमी आरड ना, बैरानी मी. शामराव जळके.
येले मास्तर.
शकुंतला.
Yes sir.
Bomble, sorry Komal.
Yes sir. मास्तर मुताला जाऊ का?
खिशात मुततो का माया? पाणी कमी ढोसत आहे ना, पाच पाच मिनिटं लगेच तुले. श्याम्या उभा राय.
बोला सर.
मले सांग, सफरचंद वर फेकलं तर ते खाली काऊन येत?
सफरचंदाची मर्जी, ते खाली येईल नाही तर वर जाईल, तुम्हाला काय तकलीफ त्याची?
अरे बिंडो, गुरुत्वाकर्षणानं सफरचंद खाली येतं. न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला होता.
सर पाणी प्यायला जाऊ का?
कळ मार जर शिक, अर्धा घंटा उशिरा पाणी पिलं तर मरणार नाही तू. जरा अभ्यासाकडे लक्ष द्या, शाळा शिक्षण तर मोठे वासान.
सर मी आता ऐकेलंय, शिकून मोठे होऊस तर घरदार ऐकून मोठे व्हा.
दलिंद्रिया, येणारी पिढी भीक मागन तुई.
सर तुम्ही तोंडी परीक्षा घेणार होता ना आमची? या फुल डोके चालतात खरे सर, ध्यान द्यायचं काही काम आहे का?
बरं झालं ध्यान द्याल तो. चला पोट्या हो, मले सांगा साता पाचा किती?
पस्तीस.
वा, गुड गुड. आता मले सांगा सूर्य कोणत्या दिशेने उगवतो?
पूर्व दिशेने.
अरे वा, हुशार झाले तुम्ही तर. आता मला सांगा एक दिवस किती तासाचा असतो?
चोवीस तासाचा.
वा, उत्तम. उत्तमचा भाऊ अतिउत्तम.
अरे तू सगळ्या प्रश्नाचे उत्तर माहिती आहे का? नाही रे, सरला प्रश्न विचारा ना तर फक्त तोंड हलावायचं, काही बी म्हणलं सरला ऐकून येत. असं आहे का ते?
पोरा हो, मला सांगा सौर ऊर्जा कशापासून बनते?
तू है मेरी किरण. मास्तर द्या, ए मास्तर द्या, मास्तर.
काय म्हणलं तो करजुल्या? इकडे ये, पुढे ये. काय म्हणून राहिला मास्तर तुला काय वाटलं मला ऐकून येत?
सर नुसता मीच नाही, ते विकास बी तुम्हाला का वाटतं शादीवर आला.
विचार पुढे ये हराम खोरा.
सर म्या काही नाही म्हणलं, तू बी म्हणत नव्हता का मास्तर द्या मास्तर द्या.
हराम खोरा हो.
मला कोण बळजबरी मार खाऊ घातला रे? आयडिया तोच दिलती ना.
पोट्टे हो, मी एकदा बाहेर येतो तर आवाज नाही करायचा. शकुंतला तू नाव लिहून तू जे बोलन त्याच.
हाव सर. श्याम्या असा कान लाव आणि बेंच वाजल्यावर पा किती भारी आवाज येतो. हाव यार. राहुल श्याम्या तुम्ही बोलू नका बरं का, आणि तुमचं नाव लिहिन मी. मी बोललो तरी का? मी पाहिलं तो तोंड हालत होता. माझ्याकडे काय पाहू राहिली? आजकाल पोरं बी सेफ नाही राहिले. विक्या शाळा सुटल्यावर आपण बोर आणू चोरून जाऊ ना. चोरीच्या गोष्टी खायला लय गोड लागत्या. तुम्ही दोघं बोललो का बरं का, मी तुम्ही नाव लिहिन. आम्ही का बोललो? आता बोलत नव्हते का तुम्ही? लिहू मग नाव. तसं बी आम्ही शाळेत मार खायला आणि भात खायला येतो.
लय आवाज येत होता बाहेर, कोण कोण बोलत होत?
सर ते मागचे दोघं.
करे करजुल्या हो, लहानपणी तुमच्या नरड्यात बेल नाही घातला होता का?
सर मी नाही बोललो.
खोटं बोलू आले का? पुढे या दोघं बी.
सर खरंच आम्ही नव्हतो बोललो.
मला शिकू आले का? आता दुसऱ्या बाचीने जर बोलले ना तर नरड्यात बोळा खुपसून देईन, जिंदगीभर बोलता येणार नाही.
या मास्तरला आज माराचं. शाळा सुटल्यावर आपली चिल्ली गँग घेऊन येऊ आणि मास्तरची गाडी आणू.
पोट्या हो, इकडे लक्ष द्या. आज मी तुम्हाला शिकवणार आहे वजाबाकी. श्याम्या उभा राय.
छडी आणायची का सर?
अरे केकड्या, मी काय सांगतो ते ऐक.
बोला सर.
तो याकडे जर पाच आंबे, त्यातले तो तीन आंबे खाल्ले तर खाली किती आंबे उरले?
एक बी नाही.
अरे सडेल दिमागाच्या दोन आंबे उरल ना खाली.
मास्तर मी एक लकेच खात नाही, ते दोन उरेल आंबे मी राहुलला खाऊ घातले. चला भाताची सुट्टी झाली.
ए पिस्तुल्या, शिकू राहिलो मी अजूक.
मास्तर जितका पगार तितका शिकवा जा, तसं बी सगळं डोक्याच्या वरून जाता आमच्या. हो मला भात द्या.
देऊ राहिलो ना, होऊन झाला का भात?
हो मला खलडण द्या खालचं. खलडणी द्या, बळजबरी भात जाळू का? मला खलडणच आवडतं.
अरे मी कुठून आणू खलडण? घरून तव्यावर बनवून आणू का?
ओ चिचा मला शिल्लक भात द्या.
आधी थोडासा खाय मग डबल ये.
नाही हो आता शिल्लक द्या.
इतका काय का त्याला वतनी ना भात.
हो मला खलडण द्या.
बघूनच टाकीन तो डोक्यात. खलडण कुठून आणू रे मी? जाळू का भात?
मस्त मसाला मार के खातो आता. श्याम्या माया भातावर टाकले जरासा मसाला घेतोय हातानच. माया बी भातावर टाक रे. जाय रे भाऊ, दोन रुपयाची पुडी आणली मी. टाक रे यार जरासा. टाक रे राहुल त्याला पण थोडसा कस टाक. माया बी भातावर टाक रे. ए भाऊ मलकी उरण का खाली? थोडसा टाक रे यार. थोडसा टाकतो. आता पुर्रा मसाला मी घेतो. तिखट लागेल रे श्याम्या. तिखटच आवडतं मला.
कडक माल हे. May I come in sir?
खरे कवा शाळा भरली? तुम्ही इतके उशिरा काऊन आले?
लघवी गेलतो सर.
शाळा सुटेल होती तेव्हा काय केलं?
सर, माझ्याजवळ जास्त पोर उभे असले की मला लघवी नाही येत.
काऊन नळी पाणी मारत नाही तुई?
अहो मास्तर, मला लाज वाटती पोरामध्ये लघवी करायची.
लाज वाटल पोरगी का तू?
तो मास्तर, पोरा संग असा भेदभाव करू नये. पोराला लाज नाही वाटली पाहिजे, पोरानं रडलं नाही पाहिजे, पोरानं घाबरलं नाही पाहिजे, पोरानं घरात बसून आराम नाही केला पाहिजे, बाहेर जाऊन काम केलं पाहिजे. पोराला बी भावना आहे ना, दगड थोडी आहे आम्ही.
अरे मुलीचं दुःख तुम्हाला नाही समजणार रे.
अहो सर, पोराचं दुःख कोणाला समजत नाही. मुलीचं दुःख पुस्तकात लिहिलं राहतं आणि पोराचं दुःख भीतीवर लिहिलं राहतं. गुप्त रोगी मिले बुध.
जास्त ज्ञानी नको बनू, बैस जाग्यावर.
श्याम्या, तुला कोणाची तरी नजर लागली वाटतं, म्हणून तो असं इतकं वाईट हो राहिलं. अरे नजर लहान लेकरा लागती, मला तर कोणत्या हरामखोराचा श्राप लागेल.
पोट्या हो, मला सांगा मोठं झाल्यावर कोणाला काय बनणं? कोपऱ्यातला तू, तू सांग तुला काय बनणे?
मास्तर, मला मुंग्याचा बिझनेस करणे.
म्हणजे?
मला मुंग्या पाळणे आणि त्याला चोरी करायची ट्रेनिंग देणे. मग त्या मुंग्या लोकांच्या दुकानातून मला साखर, रवा, शेंगदाणे चोरून आणून द्या जाईन. मग मी त्या चोरीच्या मालाचा बिझनेस करा जाईन आणि मुंग्याला चोरी केल्यावर त्याच्यावर केस बी होणार नाही आणि त्याला कोणी जेलात बी टाकणार नाही. जेलात टाकलं तर त्या दरवाजा घालून पळून या जाईन.
तू कोरोनाच्या काळातच जायला पाहिजे होता रे.
अहो मास्तर, कोरोनाचा मोठा भाऊ H M P V virus बी मग काही वाकडं नाही करू शकला. आमर आहे मी.
शेजारचा तू, तुला काय बनणे मोठं झाल्यावर?
मास्तर, मला हेलिकॉप्टर ड्रायव्हर बनणे.
येड्या, हेलिकॉप्टरचा ड्रायव्हर नाही, पायलट राहतो. काऊन बनणे तुला पायलट?
मला आमच्या पाहुण्याला हेलिकॉप्टर मध्ये बसून शिव्या नाही.